नमस्कार, My Recipes Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. आज मी बनवत आहे महाशिवरात्रीनिमित्त उपवासाची एक झटपट होणारी रेसिपी. या रेसिपीसाठी मी साबुदाणा, भगर किंवा वरई अजिबात वापरलेली नाही. अगदी झटपट होणारी ही रेसिपी पोटभरीची तर आहे, शिवाय लहानांपासून मोठ्यांनाही खूपच आवडेल. चला लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी 4 मध्यम आकाराचे बटाटे घेतले आहेत. हे बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता या बटाट्याची साल काढून घ्यावी. पहा, अशा प्रकारे कटरने इथे मी या बटाट्याची साल काढून घेत आहे. आता साल काढल्यानंतर हे बटाटे काळे पडू नयेत यासाठी एका भांड्यामध्ये पाणी घ्यावे आणि त्यामध्ये हे बटाटे घालावेत. अशाच प्रकारे बाकीच्या तिन्ही बटाट्याची साल काढून ते पाण्यामध्ये बुडवून ठेवावेत, म्हणजे ते अजिबात काळे पडणार नाहीत. आता अशा प्रकारची एक मोठ्या छिद्राची किसणी घ्यावी आणि पाण्यामध्येच ही किसणी ठेवून हे बटाटे अशा प्रकारे किसून घ्यावेत. पाण्यामध्येच अशा प्रकारे किसणी ठेवून बटाटे किसून घेतले म्हणजे बटाट्याचा किस ही काळा पडणार नाही. इथे मी हे सर्व चारही बटाटे किसून घेतले आहेत. आता या बटाट्याच्या किसातील पाणी काढून टाकायचे आहे. आता त्यासाठी एका भांड्यावर एक अशा प्रकारची चाळणी ठेवावी आणि अशा प्रकारे गाळून घ्यावे, म्हणजे बटाट्याचा किस वरती राहील. आता पुन्हा एकदा दुसऱ्या एका भांड्यामध्ये हा बटाट्याचा किस घालावा आणि भरपूर पाणी ओतून पुन्हा एकदा हा बटाट्याचा किस स्वच्छ धुवून घ्यावा, म्हणजे यातील स्टार्च पूर्णपणे निघून जातो आणि बटाट्याचा किस हा अगदी मोकळा सुटसुटीत होतो. पुन्हा एकदा चाळणीतून हे पाणी नितळून घ्यावे अशा प्रकारे. आता 2 वेळा हा बटाट्याचा किस स्वच्छ धुवून घेतला आहे. आता हाताने हा बटाट्याचा किस अशा प्रकारे दाबून यातील पाणी पूर्णपणे काढून टाकायचे आहे. पहा, इथे मी हाताने दाबून या बटाट्याच्या किसातील पाणी पूर्णपणे काढून टाकले आहे. इथे व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता अगदी मोकळा सुटसुटीत पांढरा शुभ्र असा हा बटाट्याचा किस इथे तयार झालेला आहे. आता एक वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी मिक्सरच्या एका भांड्यात एक वाटी भाजून साल काढलेले शेंगदाणे घालावेत. यामध्ये चवीनुसार मीठ, अर्धा चमचा साखर आणि 2-3 हिरव्या मिरच्या घालून मिक्सरमधून फिरवून घ्यावे. अगदी बारीक वाटायचे नाही तर थोडेसे ओबडधोबडच हे वाटून घ्यायचे आहे. अशा प्रकारे हे वाटण तयार केलेले आहे ते बाजूला ठेवून देऊया. आता पॅन गरम करून त्यामध्ये 1.5 चमचा तूप घालावे. तूप चांगले गरम झाले की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालावेत. जिरे छान फुलू द्यावेत. आता यामध्ये एक छोटी वाटी कच्चे शेंगदाणे घालावेत आणि मंद आचेवर हे तुपामध्ये चांगले परतून घ्यावेत. सोबतच यामध्ये 2-3 बारीक चिरलेली हिरवी मिरची घालावी आणि तुपामध्ये हे सर्व साहित्य चांगले परतून घ्यावे. आता हे सर्व साहित्य चांगले परतले की यामध्ये मोठ्या किसणीने किसून स्वच्छ धुवून घेतलेला बटाट्याचा किस घालावा आणि तो तुपामध्ये 1 मिनिटभर अशा प्रकारे चांगला परतून घ्यावा. पहा, इथे मी हा बटाट्याचा किस तुपामध्ये अशा प्रकारे व्यवस्थित परतून घेत आहे. आता 1 मिनिटानंतर आपण जे वाटण तयार केले आहे ते यामध्ये घालावे आणि ते देखील या बटाट्याच्या किसामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. पहा, अशा प्रकारे हे वाटण या किसामध्ये व्यवस्थित मिक्स होईल अशा प्रकारे कलत्याने हलवून घ्यावे. आता 1 ते 1.5 मिनिटे अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स केले की यावर झाकण ठेवून साधारण 2 ते 3 मिनिटे मंद आचेवर चांगले वाफवून घ्यावे. 2 ते 3 मिनिटे झालेली आहेत, यावरील झाकण काढावे आणि कलत्याने पुन्हा एकदा हे व्यवस्थित हलवून घ्यावे. पहा, आता यामध्ये 1 चमचा लिंबाचा रस घालावा, म्हणजे ही खिचडी अगदी मोकळी सुटसुटीत होते आणि चवीला देखील अगदी छान लागते. लिंबाचा रस घातल्यानंतर पुन्हा एकदा हे कलत्याने व्यवस्थित मिक्स करावे. आता गॅस बंद करावा. अशा प्रकारे उपवासाची बटाट्याची खिचडी येथे तयार झाली आहे. आता आपण उपवासाची चटणी बनवणार आहोत. त्यासाठी एक छोटी वाटी ओल्या नारळाचे काप मिक्सरच्या भांड्यात घालावेत. सोबतच 2 चमचे भाजून साल काढलेले शेंगदाणे, अर्धा चमचा जिरे, चवीनुसार मीठ, पाव चमचा साखर, 1 हिरवी मिरची आणि 4 चमचे ताक घालावे. जर तुमच्याकडे ताक नसेल तर तुम्ही 2 चमचे दही देखील घालू शकता. मिक्सरमधून वाटून घ्यावे. पहा, अशा प्रकारे. आता हे थोडेसे ओबडधोबड वाटलेले आहे. आता यामध्ये 2 लवंगा आणि थोडे पाणी ओतून पुन्हा एकदा हे मिक्सरमधून वाटून घ्यावे. अशा प्रकारे झटपट अशी उपवासाची ओल्या नारळाची चटणी देखील तयार झाली आहे. मऊ लुसलुशीत अशी उपवासाची बटाट्याची खिचडी, नारळाची चटणी, सोबत ताक आणि काही फ्रुट्स येथे ठेवलेले आहेत. गुळ शेंगदाण्याचा लाडू देखील आहे. अशा प्रकारे झटपट तयार होणारी उपवासाची ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.